महादेव मुंडे यांचं कुटुंब आज न्यायासाठी उपोषण करणार आहे. आज ते अ, बीडच्या दिशेने रवाना होत आहेत. ते कुटुंब माझ्यासोबत आहे. काय आहे, आज न्यायासाठी उपोषण करावं लागतंय, सोळा महिने पूर्ण.
न्यायच भेटावं लागन आम्हाला. माझे ते आरोपी सा धरावंच लागते ना. त्यांनी मला न्याय द्यावाच लागन. त्यां त्यांनी मी विचारणारच, तुम्ही माझ्या लेखानं तुमचा गुन्हा काय केला? तुम्ही माझ्या पदरात टाकायचा होता, मी तुमचा भरून दिला असता. माझा काही लेख राजकारणात नव्हता, माझा काही लेख खदाडा पिदाडा नव्हता, अगर कुणाला मध्ये बोलत सध्या नव्हता. आ माझे लेकरं वन वन हिंडाले, सीतामायवनी सून हिंडायली, आमच्या जीवाला काय वाटत असन? हा, त्यांनी आमची ईदी करावं का आम्ही त्यांची ईदी करावं? आम्हाला किती उलटा केलं त्यांनी. हां, हीच माझी मागणी आहे. ते आरोपी सापडल्यावर मला ते
ताई ताई कुटुंबातील किती लोक उपोषणाला बसणार?
उपोषणाला मी न सासूबाईचं होतं उपोषणाला, बाकी नाही कुणी बसणार. मग तर सगळी साथ द्यायला आम्हाला सगळं कुटुंब आहे. अं, माझ्या माहेरची बी आहेत, अं, गाववाले बी आहेत आणि कुटुंब कुटुंबीय बी आहेत.
ज्यावेळेस तुम्ही ही उपोषणाची माहिती दिली, एवढा काही दिवसाचा कार्यकाळ गेला, त्याच्यामध्ये काही अ, माहिती वगैरे आली, तुम्ही उपोषण करू नका असं काही मागणी वगैरे प्रशासनाच्या मध्ये?
प्रशासनाची काहीच हे नाही म्हणून तर एवढा पाऊल उचलण्यात आलाय ना. मग कशाला उपोषणाला जावं लागलं असतं? जर आम्हाला फॉलो देत राहिला तर तरी पण आम्हाला उपोषणाची काहीच भूमी ते ह्याची न्यायाची काहीच भूमिका नाही ना.
त्या दिवशी म्हणले होते की आठ दिवस थांबा म्हणून.
म्हणून तरी एक आता पतीच्या न्यायासाठी आम्हाला उपोषण करावं लागतंय. मग आता हे प्रशासन प्रशासन जेव्हा आश्वासन देईल त्यावेळेस आम्ही उठू तिथलं.
सुरेश देखील म्हणले की उपोषणाला बसण्याची वेळ वगैरे येणार नाही, अ, विलंब करायचा का उपोषण आज अ, नक्कीच बसणार?
आता त्यांनी त्यांच्या मार्गाने साहेबांनी पत्र दिलं, सगळं केलं. मग आता ते थोडेच पोलीस अधिकारी आहेत की काही की ते सगळं हे करतील. त्यांच्या पद्धतीनं त्यांनी केलं. जे आ- आमच्या नवत्याचं होतं फाईल धुरळा काढला आमच्या केसवरचा, ते त्यांनी त्यांचं त्यांचं काम केलं. मग तर ह्यांनी ह्यांनी काय केलं, प्रशासनानं काय केलं? काहीच नाही. प्रशासनानं आम्हाला काहीच न्यायाची भूमिका दिली नाही ना. मग आम्हाला प्रशासनानं थोडं फॉलो दिली असते किंवा आरोपी असे असे आहेत, तुमच्या नवऱ्याचा असा गुन्हा आहे, इतकं बी सांगितलं असतं तरी आम्हाला वाटलं असतं ना गडे खरंच माझ्या नवऱ्याचा गुन्हा होता. माझ्या नवऱ्याचा गुन्हा नसून त्यांनी मला त्यांना मारला आहे. मग त्याच्यासाठी तर आम्ही उपोषणाचा मार्ग के- घेतला आहे.
या अ, तुमच्या ह्या संघर्षाच्या कार्यकाळामध्ये अ, न्याय हक्काच्या मागणीसाठी कोण कोण तुम्हाला सहकार्य करा असं पॉलिटिकल नेत्यांपैकी तुम्हाला वाटतंय, आमदारांपैकी, खासदारांपैकी?
पॉलिटिकल नेत्यापैकी आपल्या धनंजय मुंडे साहेबांना बी पालकमंत्री होते त्यावेळेस केले होते, कॉल केले होते त्यांनी. मग तर त्याचं काय झालं ते माहीत नाही आम्हाला. मग तर आता सुप्रियाताई येऊन भेट देऊन गेल्या, आमचं सात्वन करून गेल्या. जितेंद्र आव्हाड साहेब आले, संदीप क्षीरसागर भाई आले, पुन्हा बजरंग बाप्पा आले, राजेभाऊ देशमुख, राजेसाहेब देशमुख आले, पुन्हा मग सुरेश धस साहेब आले. सगळ्यांनी येऊन आमचं सात्वन करून गेलेत. सपोर्ट बी करत आहेत. सुप्रियाताई तर कॉल पण सारखा कॉल पण कॉल पण असतात. पण आता जे प्रशासनाकडं आहे, आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जी मागणी आहे ती S I T C I डीची, त्यासाठी उपोषणाचा मार्ग केला आहे.
आता जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण माघार घेणार नाही?
नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय न्याय भेटत नाही तोपर्यंत उपोषण माघारी होणारच नाही.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांचे अ, कुटुंब जे आहे ते आज या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे आणि बीडच्या दिशेने आहे ते हे पूर्ण कुटुंब जे आहे ते बीडच्या दिशेने रवाना होत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.